सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकांवेळी भाजप आमदारांसोबत बैठका झाल्या. निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांची आम्ही भेट घेतली. या भेटीमध्ये कुठेही पक्षप्रवेशाचा विषय निघाला नाही. सध्या तरी मी Congress मध्येच आहे, पण Congress मला आपलं मानतात का, असा सवाल माने यांनी केलाय. समोरच्या पॅनलमध्ये भाजपसोबत Congress चे माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, बाळासाहेब शेळके, महादेव चाकोते अशा विविध पक्षातील नेत्यांचा समावेश आहे. माने म्हणाले, आमच्या पॅनलची चर्चा आहे, ते पराभूत म्हणून त्यांची चर्चा नाही, तर निवडणुकांवेळी मला Congress च्या ज्येष्ठ नेत्यांनी विचारलं नाही, निवडणूक झाल्यावर आणि सभापती झाल्यावरही अभिनंदनही केले नाही, असा टोला माने यांनी लगावलाय. त्यांच्या मागे 25 ते 50 मतं नाहीत, त्यांनी मोठ्या अपेक्षा ठेवू नये, त्यांना त्यांच्या गावात सूचक अनुमोदक मिळत नाही, या लोकांना संचालक व्हायचंय, पुढे जाऊन सभापती उपसभापती व्हायचं असतं. मागच्या टर्मला ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलं म्हणून मी राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर ज्यांना सभापती व्हायचं आहे त्यांनीच 18 संचालकांना सांभाळणं आवश्यक होतं, पण सर्व काही मीच करून द्यावं अशी त्यांची अपेक्षा होती. माने म्हणाले, या सर्व राजकीय घडामोडी पाहता तुम्ही विधानसभा निवडणुकीत काय घडलं ते आठवा. आता त्यांना वाटतंय की दिलीप माने पुन्हा निवडून येत नाहीत, पण माझं अस्तित्व दाखवायचं होतं, लोक माझ्या मागे आहेत, हा संदेश आता राज्यभरात गेला आहे. दिलीप मानेला कोणीही संपवू शकत नाही, कारण माझ्या मागे माझे लोक आहेत.